देशात लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली असून निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत आज निवडणुकांची घोषणा केली आहे. एकूण सात टप्प्यात देशात मतदान पार पडणार आहे. या सात टप्प्यांमध्ये विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या दिवशी निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी यंदा देशात सत्त्याण्णव कोटीहून अधिक मतदार मतदान करणार आहेत. यासाठी पंचावन्न लाखापेक्षा जास्त ई व्ही एम तयार करण्यात आले आहेत. यासाठी देशात दीड कोटी निवडणूक अधिकारी काम करणार आहेत. सोळा जूनला लोकसभेचा कार्यकाळ संपणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी राजीव कुमार यांनी दिली आहे. यावेळी पाच टप्प्यात मतदान होणार आहे. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मतदान होणार आहे. तर दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या भागामध्ये मतदान होणार आहे. तर तिसरा टप्पा सात मे रोजी पार पडणार असून या टप्प्यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या विभागात मतदान पार पडणार आहे. तर चौथा टप्पा तेरा मे रोजी पार पडणार असून यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या विभागामध्ये मतदान पार पडणार आहे. तर पाचवा टप्पा वीस मे रोजी होणार असून यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील सहा मतदारसंघ यामध्ये मतदान होणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नवी दिल्ली.